2022मध्ये धर्मवीर नावाचा चित्रपट आला, उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. सिनेमात दाखवलं दिघेंचे निष्ठावान शिष्य, बाळासाहेबांचे भक्त, पाय धुणारे शिवसैनिक. तो काय एकनाथ शिंदेंसाठी हिरो होण्याचा होता. पण आजचा दिवस पुन्हा दिल्लीला जावं लागतंय का? कारण शिवसेनेचा खरा वारसदार कोण याची लढाई आता उफाळून आली. 2022मध्ये धर्मवीर चित्रपट आला आणि एकनाथ शिंदेंना महाराष्ट्राच्या घराघरात त्यानं पोहोचवलं. balasaheb thackeray आणि आनंद दिघे यांच्यावरील त्यांची निष्ठा, गुरुशिष्याची परंपरा या चित्रपटातून दाखवण्यात आली. पण एकसंध शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी भाजपसोबत हातमिळवणी केली आणि थेट मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळवली. त्यावेळी तर अनेकांना वाटलं होतं की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील, पण मोदी शहांच्या हस्तक्षेपानंतर फडणवीसांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. मुख्यमंत्री झाल्यावर एकनाथ शिंदेंनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जी भाजप नेत्यांना काहीशी खटकली, तरी uddhav thackeray यांना शह देण्यासाठी भाजपनं शिंदेंना प्राधान्य दिलं. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला मोठं यश मिळालं आणि महाराष्ट्रातलं राजकारण वेगानं बदललं. देवेंद्र फडणवीस राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री झाल्यावर एकनाथ शिंदेंची राज्यावरील पकड काहीशी कमकुवत झाली असं बोललं जातं. भाजपनं त्यांना महत्त्वाची खाती दिली नाही, त्यामुळे त्यांची अस्वस्थता वाढत गेली. शिंदे गटातील काही आमदार तर निधी मिळत नसल्यामुळे उघडपणे नाराजी व्यक्त करत आहेत. अर्थ खातं अजित पवारांकडे असल्यामुळे ही नाराजी आणखी वाढते. यातच uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्यानं शिंदे गटात चलबिचल वाढली. 2022ला फडणवीसांना उप करून स्वतः मुख्य झालेले शिंदे आज दिल्लीला जाऊन अमित शहांना का भेटले? कारण thackeray बंधूंचा पुन्हा एकत्र येण्याचा प्रयत्न. भाजप शिंदे गटात वाढलेली कटुता, आमदारांच्या वाढत्या नाराजा, निधी न मिळालेले बंडखोरीचं सूर, मंत्री आमदारांवर आयकर ईडीचे शिंकाई, महापालिका निवडणुकीत दबावात येणारा भाजपचा खेळ, एवढं सगळं डोक्यावर आलं की दिल्लीला जावं लागणारच ना. जर uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आले तर एकनाथ शिंदेसमोरच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्रातील मतदार बाळासाहेबांचे खरे वारसदार म्हणून thackeray बंधूंच्या पाठीशी उभे राहू शकतात. अलीकडेच अमित शहांच्या उपस्थितीत पुण्यात एका कार्यक्रमात शिंदेंनी व्यासपीठावरूनच जय गुजरात अशी घोषणा दिली. याच मुद्द्यावरून thackeray गट आणि मनसे सैनिकांनी त्यांना लक्ष्य केलं, ज्यामुळे शिवसैनिकांच्या मनातही त्यांच्या भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झालं. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील मंत्री आणि आमदार सध्या सतत वादाच्या भोवऱ्यात सापडत आहेत. मंत्री भरत गोगावले यांचा घरात कथित अघोरी पूजा करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी मुंबईतील आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये शेण न मिळाल्याच्या कारणावरून कर्मचाऱ्याला मारहाण केली. आता मंत्री संजय शिरसाट यांच्या बेडरूममध्ये पैशाने भरलेली बॅग असल्याची टीका संजय राऊतांनी केली आणि एक व्हिडिओ व्हायरल केला. 2019 ते 2024 दरम्यान मालमत्ता वाढल्यामुळे आयकर विभागाची अनेक नेत्यांना नोटीस आल्याची चर्चा आहे. आधी श्रीकांत शिंदेंनाही अशीच नोटीस मिळाल्याचा सूचक उल्लेख सुद्धा संजय शिरसाटांनी केला, पण नंतर तो मागे घेतला. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंचा अचानक दिल्ली दौरा चर्चेच्या केंद्रस्थानी आला. महायुतीत आपली प्रतिमा आणि राजकीय वर्चस्व कायम ठेवण्यासाठी शिंदेंनी दिल्लीतील भाजप नेतृत्वाशी चर्चा केली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिंदेंनी दिल्लीला जाऊन शहांना भेटलं हे सगळं खरं असलं तरी त्यांचा हेतू काय, तर 1 नंबर महायुतीत आपली इमेज वाचवण्यासाठी, 2 भाजपाकडे नाराज आमदारांसाठी पॅकेज मागायला, 3 thackeray यांच्या संभाव्य युतीचं कॉन्टरप्लॅन ठरवायला, 4 भाजपच्या कारवाईतून गटाला वाचवायला आणि 5 मुंबई महापालिकेसाठी ताकद वाढवायला. भाजपला वाटतंय लढणारे बाळासाहेबांचे वारसदार हवे, पण आपल्यावर अवलंबून असलेले नको. शिंदेंची जागा अजून भक्कम नसेल तर कुठल्याही वेळी दुसरं प्यादं पुढं आणलं जाईल. शिंदेंनी ओळखलंय म्हणून ते दिल्लीला गेले. आता या भेटीतून त्यांना काय मिळालं हे लवकरच समजेल. शिंदेंच्या गटालाच नोटिसा येतात, अजितदादांच्या गटाला नाही. महापालिकेच्या आधी भाजप शिंदेंचा प्रभाव कमी करतंय का? गटातल्या लोकांनी डाव टाकला असेल अशा प्रकारची टीका आमदार रोहित पवारांनी केली. हे ऐकून शिंदेंचा संयम सुटणार का? थोडक्यात काय तर एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी ही केवळ सदिच्छा भेट नसून महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू असलेल्या अनेक घडामोडींशी तिचा संबंध असल्याची दाट शक्यता आहे. या भेटीचे पडसाद येत्या काळात कसे उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.